की तेव्हा डीएड खूप चलती होती डीएडची, की डीएड एकदा झालं, मास्तर लागलं, टेन्शन नाही, लाईफ सेट आहे. मग मी डीएडला ऍडमिशन घ्यायचं ठरवलं, फॉर्म भरून आलो. तेव्हा जोशी सर म्हटले की अरे तू डीएड बीएड नको करू, तू कुठेतरी चांगल्या ठिकाणी शिक, तुझ्यात ते पोटेन्शियल स्पार्क त्यांना जे जाणवलं असेल कदाचित. मी म्हटले काय शिकू? तेव्हा आमच्या इथल्या लोकांची जास्तीत जास्त धाव औरंगाबाद विद्यापीठ, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, तिथपर्यंत होती. BA ला ऍडमिशन घ्यायचं, स्कॉलरशिप मिळते, घरी जाऊन शेती करायची, 1-1.5 वर्ष शिकलं की सोडून द्यायची. सर म्हटले तू एकतर मुंबईला जा एल्फिन्स्टन कॉलेजले किंवा पुण्याला जा फर्ग्युसन कॉलेजले. तेव्हा माहितीही नव्हतं फर्ग्युसन कॉलेज आणि हे सगळं. सरांनीच फोन लावला किंवा नंबर दिला की तिथे जा. फोन लावला तर त्या बाई म्हणत की बा उद्या लास्ट डेट आहे फॉर्म भरायची, कॉलेजला जायचं, पैसे नाहीत. मग आईला सांगितलं, आई संध्याकाळी स्वयंपाक करत होती, आईला म्हटलं की आई कॉलेजला जायचं पुण्याला, 2000 रुपये पाहिजे भाड्यासाठी. आई म्हणे आपल्याकडे नाही आहेत. वडील आले कामावरून, वडिलांना सांगितलं, घरात पैसे नव्हते. वडील गावातल्या एका मित्राकडे गेले, त्यांना विचारलं की बा पोराला जायचं पुण्याला, पैसे पाहिजेत. आता गावात सगळ्यांची परिस्थिती जेमतेम सारखीच, ते म्हणत बा पैसे नाहीत. तिथे एक आमचे फकीर बापू बसले होते, आम्ही त्यांना फकीर बापू म्हणतो. त्यांनी ते ऐकलं की याच्या पोराला शाळेत जायचं म्हणून ते काठी टेकवत टेकवत त्यांच्या घरी गेले आणि अर्ध्या एक तासाने ते आमच्या घरी 2000 रुपये घेऊन आले की हे पैसे घे, पोराला पाठवलो.
पहिल्यांदाच आलास पुण्यात.
पहिल्यांदा पुण्यात आलो.